आज गणपतीचं विसर्जन आगमन आहे.
हम्म. विसर्जन करायचा दिवस आहे.
विसर्जनाचं चाललेलं आहे आता. तर आम्ही आलोय नदीला, नीरा नदीला.
तर आलोय बघा.
तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
तर आता आम्ही चाललोय खालीच.
चार पाच सहा सात आठ नऊ.
तर आलोय बघा आम्ही. बघा अशी नदी इकडं. तर लोक पण आलेत विसर्जन करायला, तर आम्ही पण आलोय. तर म्हटलं चला.
कुत्रे झोपले.
तर आत्ताच आरती झाली, तर आता जायचंय बघा पाण्यात घेऊन चाललेत आता. जावा गणपती बाप्पा या, मंगलमूर्ती
मोरया.
मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या. तर गणपती विसर्जनासाठी बघा चालल्यात पाण्यात खाली. तर नदीचं पाणी कमी झालं बघा. इकडं पूल आहे, इकडून पुलावरनं गाड्या जात्यात. इकडं बी गणपती विसर्जनला आणलेत बघा सर आहेत. हा बास धनू, लांब जाऊ नको. हा बघा इकडं थांबा, लक्ष द्या खाली. तर अकरा दिवस गणपती बाप्पा राहिले, भारी वाटलं. म्हणजे मन माणूस यायच्या टायमाला किती आनंद असतो, पण जायच्या टायमाला आपल्याला दुःख होतं. आणि भारी वाटलं, दहा दिवस मजेशीर गेले. तर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या, तुमच्या आतुरतेने वाट बघतो. मग इकडून गाड्या जातात. मोरया मंगल मूर्ती मोरया. खुल्ला करून टाका. बघा इकडं चला, फोडला का? थांबा इकडं बघा, नीट रे नीट, हळूच पाय ठेव, कपडे भिजवू नका, लक्ष द्या, पकड. तुम्ही जावा पुढं.
इकडं बघा माझ्याकडं, कसं दिसेल का? नाही दिसणार. तीन वेळा असं केलेलं, तीन वेळा. तर तीन वेळा बुडवतात बघा पाण्यात. चाललंय या. हम्म, हळूच जा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हा, हळूच. गणपती गेले गावाला. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तर नमस्कार गणपती बाप्पाला, पुढल्या वर्षी लवकर या. तर अशा प्रकारे गणपती विसर्जन झालेलं आहे आमच्या गणपतीचं.